Sanej Ayurvedic food supplement and medicine. तळवली लोहप येथील आदित्य बिर्ला हायटेक कार्बन कारखाना शेतकऱ्यांच्या मुलावर दूषित पाणी सोडल्यानं शेती झाली नापीक, शेतकरी वर्गाची केली कारवाईची मागणी. खालापूर तालुक्यातील लोहप व तळवली हद्दीत आदित्य बिर्ला हायटेक कार्बन कारखाना मागील 15 वर्षापासून कार्यरत आहे. या कारखान्यात कार्बन तयार होते. या कारखान्याचं उत्पादन घेत असताना आधीच या परिसराला त्रास सहन करावा लागत असताना येथील दूषित पाणी वेगवेगळ्या मार्गाने नियमाची पायमल्ली करून कारखाना सोडत असल्यानं येथील शेती नापीक झाली आहे. याबाबत कंपनी व्यवस्थापन शेतकरी वर्गाच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर तात्पुरते दिखावा करत दुर्लक्ष करत असल्यानं येथील शेतकरी हवालदिल झालाय. या कारखान्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करत सदरचा दूषित पाण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील शेतकरी भरत पाटील यांनी शेतकरी वर्गाच्या वतीनं केली आहे. आदित्य बिर्ला हायटेक कार्बन कारखाना स्थापन झाल्यापासून काळ्या कार्बनमुळे येथील नागरिक त्रस्त आहेत. याबाबत ही कोणताही मार्ग काढला नसताना दुसऱ्या बाजूने शेती व्यवसायालाही मोठी झळ बसले. असं कृत्य या कारखान्याकडून कारखान्यात उत्पादन प्रक्रिया झाल्यानंतर दूषित पाणी वेगवेगळ्या मार्गाने सोडण्याचा घाट घातल्यानं येथील शेती नापीक झाली आहे. याबाबत येथील शेतकरी भरत पाटील यांनी वारंवार आवाज उठवल्यानंतर तात्पुरते समज काढण्याचा प्रयत्न करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आज तागायत दूषित पाण्याचा ठोस उपाययोजना न करता आता तर थेट शासनानं शेती व्यवसायाला पूरक व्हावा यासाठी पाण्याचं नियोजन करण्यासाठी तयार केलेल्या पाण्याच्या कालव्यातच पाणी सोडल्यानं कारखाना व्यवस्थापन हम बोले सो कायदा याप्रमाणे वागत असल्यानं शेतकरी वर्ग आक्रमक झालाय. या कारखान्यावर कडक कारवाईची मागणी अशी शेतकरी वर्गानं केली आहे.
ही हायटेक कार्बन बिर्ला ही शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा तडजोड करत नाही आहे. त्यांनी हा सांडपाणी या नाळ्यामध्ये सोडतायत आणि शेतकरी यांना खूप त्रास होतो आहे, कारण की कुठल्याही प्रकारची त्यांना पिकं घेता येत नाही आहेत. या सांडपाण्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना त्रास होतो आहे असा की कुठल्याही प्रकारचं त्या जमिनीमध्ये पीक येत नाही आहे आणि त्याच्यामुळं खूप नुकसान हा शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आम्ही अनेक वर्षापासून कंपनीला सांगत आलो आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची शेती करता येत नाही आहे आणि जमिनीची पूर्ण नापीक अशी झालेली आहे. त्यामुळं शासनाने काहीतरी ह्या गोष्टीवरती कारवाई करावी आणि कुठल्याही प्रकारचं थोडंसं लक्ष देऊन शेतकऱ्यांना सहकार्य करावं ही शासनाला विनंती. पाणी बंद होत नाही आहे आणि हा शासनाच्या नाल्यामध्ये पाणी सोडतायत आणि त्यामुळं हा पाणी आमच्या शेतीला जाऊन मिळतो आहे. त्याच्यामुळं आम्हाला कुठल्याही परिस्थितीत शेती करता येत नाही आहे. या सांडपाण्यामुळं होत आहे आणि त्याच्यामुळं शासनाने कुठल्याही प्रकारचं यांना हा यांना कुठल्याही प्रकारचं शासनाने अभय देऊ नये. आम्हाला शासनाने न्याय द्यावा हीच आमची विनंती आहे शासनाकडे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.